नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार करण गायकर तसेच मालतीताई थविल ठोमसे यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केलाय. नाशिक येथील बीडी भालेकर मैदान इथून सुरू झालेल्या भव्य शक्ती प्रदर्शन यात्रेत नाशिक लोकसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार करण गायकर आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार मालतीताई थविल ठोमसे यांच्यासह नाशिक जिल्हा अध्यक्ष पवन पवार, नाशिक शहर अध्यक्ष अविनाश शिंदे, वामनदादा गायकवाड, उर्मिला गायकवाड, चेतन गांगुर्डे, बाळासाहेब शिंदे, भीमचंद चंद्रमोरे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रचार फेरी शालिमार मेहर मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आणण्यात आली. यावेळी नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे करण गायकर आणि मालतीताई थविल ठोमसे हे प्रचंड बहुमताने विजयी होतील असा विश्वास यावेळी विविध मान्यवरांनी व्यक्त केला.
सभा वंचित बहुजन आघाडी छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं मी अधिकृत उमेदवारी अर्ज आज शक्ती प्रदर्शनासह सर्वसामान्य मतदार बंधू भगिनींना घेऊन दाखल करत आहेत. अनेक लोकांना त्यांचा विजय करण्यासाठी त्यांच्या बलाढ्य नेत्यांना आणावं लागतं. आमच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, बिरसा मुंडा यांसह सगळ्याच थोर पुरुषांचे आशीर्वाद आणि तेच माझे सेलिब्रिटी आहेत. श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेब हे माझ्यासाठी आयडॉल आहेत आणि त्यांचे विचार घेऊन या नाशिक लोकसभेमध्ये आम्ही वंचितचा झेंडा 100% फडकवू. विजयाची गुढी आणि विजयी वंचितचा पहिला खासदार म्हणून या नाशिकमधून आम्ही सर्व ही सगळी मतदार बंधू भगिनी विजयी करण्यासाठी काम करताय आणि त्या माध्यमातून या नाशिकमध्ये शहरामध्ये शेतकरी असेल, कामगार असेल, सहकार असेल, आरोग्य असेल या धोरणांवर सकारात्मक काम करून त्याला प्रगतीच्या दिशेने नेण्याचं धोरण हे माझं आहे. त्याच्यामुळं विजय निश्चित आहे. फक्त 20 तारखेची अवकाश बाकी आहे.
पद्धतीने जे आपलं नामांकन अर्जाचं हे झालेलं आहे, आज आपल्या पुऱ्या महाराष्ट्राच्या आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आपल्या ताई मालतीताई आणि आपल्या सगळ्यांचे आवडते गायकर सर यांनी आज आपल्या याच्यातून वंचित बहुजन आघाडीमधून अर्ज हे केलेला आहे. तर मी कळकळीची विनंती करणार आहे, सगळ्यांना हात जोडून विनंती करणार आहे की आता पहिलं तर म्हणायचे रात्र वैरीचे आहे, पण आता दिवस सुद्धा वैरीचा आलेला आहे तुमच्या आमच्यासाठी, सगळ्या समाजासाठी. याची जाण ठेवून सगळ्यांनी कुठल्याही आमिषाला बळी न पडता जी येत्या 20 तारखेला जे मतदान होणार आहे तर सगळ्यांनी जागृत होऊन वंचित बहुजन आघाडीला मत द्यायचं आहे. आपले जे उमेदवार आहे आदरणीय आपल्या मालतीताई आणि गायकर सर यांना मतदान देऊन प्रचंड मताने विजयी करावं. आणि जे आपले आशास्थान जे आपल्याला जी गरज आहे संविधान वाचवायची, ते संविधान वाचवण्यासाठी आपल्याला वंचित बहुजन आघाडी आणणं खूप गरजेचं आहे. कारण संविधान वाचलं तर आपण सर्व वाचणार आहोत. ही मी कळकळीची विनंती करून आपले जे सभासद उभे आहेत त्यांना मतदान देऊन प्रचंड मताने विजयी करावं ही विनंती करून वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
बोला बोला, काय सांगा, हा बोला ना, काय सांगाल तुम्ही या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही काय या ठिकाणी गेलो?
डायरेक्ट बोल. आज 3 मे रोजी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नाशिक येथे दिंडोरी लोकसभेचा जो उमेदवारी अर्ज आहे तो अर्ज आम्ही भरलेला आहे. या अर्ज भरण्याच्या पार्श्वभूमीवरती एकच गोष्ट सांगतो की काल तुम्ही महायुतीची रॅली बघितली असेल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन दोन इथं आल्यानंतर सुद्धा त्यांना गर्दी जमा करण्यासाठी पैशांचा वापर करावा लागला. त्या अर्थी जनता त्यांच्यावरती नाराज आहे. महायुतीचे तीन तीन पक्ष एकत्र आहेत, त्यांना सुद्धा गर्दी जमवण्यासाठी पैशांचा वापर करावा लागला. याचा अर्थ लोक त्यांनाही स्वीकारणार नाही आहेत. परंतु वंचित बहुजन आघाडीची तुम्ही आज जर रॅली बघितली असेल तर अक्षरशः मुंगीलाही शिरायला जागा नाही अशा पद्धतीची जी गर्दी होती ती गर्दी आमचा विजय निश्चित करत आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न, आरोग्याचा प्रश्न आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्या भारतीताई केंद्रीय मंत्री दिंडोरीमध्ये होता त्या भारतीताईंनी आरोग्याच्या प्रश्नावरती कुठलंही काम केलं नाही. अक्षरशः आदिवासी भागामधल्या गृहिणी किंवा ज्या माता असतात त्या प्रसूती करताना मरण पावलेल्या आहेत. लाज वाटायला पाहिजे की आपण ज्या मतदान क्षेत्रातून जातो आणि केंद्रीय मंत्रीपद भूषवतो त्या मंत्रालयात जाऊन जर तुम्ही इथल्या गर्भवतींचे प्रश्न सोडवू शकला नसाल तर तुमच्यावरती लालत आहे आणि त्यामुळे आम्ही ही उमेदवारी जाहीर करतोय. वंचित बहुजनांचे प्रश्न, मराठा आरक्षणाचा प्रश्न, ओबीसींचे प्रश्न, दलितांचे प्रश्न, आदिवासींचे प्रश्न यावरती आमच्या उमेदवार काम करणार आहेत. आणि नक्कीच सर्वसामान्य जनता, आमची जी उमेदवार आहे ती आदिवासींची लेक आहे, मराठ्यांची सून आहे. दोन्ही समाजातले उमेदवार, दोन्ही समाजातले मतदार आम्हाला मतदान करणार आहेत आणि आमचा विजय आम्ही निश्चित करणार आहोत.
आधी बोला सर.
आमची बुलंद तोफ ती.
मी वंचित बहुजन आघाडी उपमहानगर प्रमुख सुनील अशोक साळवे. आज या ठिकाणी ही जी हा जनसमुदाय जो उसळलेला होता आणि हा जनसमुदाय मतदानाच्या रूपात सुद्धा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे का तो परिवर्तित होईल आणि आमचा उमेदवार हजारो लाखो मताचा लीड घेऊन या ठिकाणी निवडून येईल. एवढं बोलून थांबतो. जय भीम, जय हिंद.
जय वंचित.
जय.
जिल्ह्यातील
भाऊ समोर समोर समोर.
तरुण आणि तडफदार असा उमेदवार या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी निवडलेला आहे. आणि आताच भाऊंनी जसं सांगितलं की वंचितांच्या न्याय हक्कासाठी खऱ्या अर्थानं नाशिकमध्ये आणि दिंडोरीमध्ये दोन्हीही तरुण आणि तडफदार आणि उच्च शिक्षित असे उमेदवार आहे. करण भाऊच्या रूपाने या मतदारसंघामध्ये औद्योगिक क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी बेरोजगारांना रोजगार मिळाल्याशिवाय राहणार नाही. शिक्षणाचे दरवाजे या ठिकाणी उघडतील आणि शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी सुद्धा ते सदैव तत्पर आहेत आणि राहतील. सर्वांगीण विकासासाठी, वंचितांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सर्व पदाधिकारी त्यांच्या पाठीमागे आहे आणि येत्या निवडणुकीमध्ये 100% आमचे दोन्ही उमेदवार, दिंडोरी आणि नाशिकचे दोघंही उमेदवार निवडून येतील असा मला पक्का विश्वास आणि खात्री देखील आहे.
स्वाभिमानी नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी बीजेपीच्या विरोधात दंड थोपटले आहे. संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी निजामी मराठ्यांना धडा शिकवण्यासाठी, गरीब मराठ्यांना न्याय देण्यासाठी या महाराष्ट्रातील सर्वात तरुण उमेदवार म्हणून करणभाऊ गायकर सारखा हिरा या नाशिकमधून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी निवडला आहे. त्या हिऱ्यानी आत्तापर्यंत मराठा आरक्षण असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, याच्यावर वेळोवेळी 365 दिवस काम करत आहे आणि वंचित बहुजन आघाडीचं जे संघटन आहे ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली इतकं मजबूत आहे की या ठिकाणी दादासाहेब गायकवाडानंतर या नाशिक जिल्ह्याला करण गायकरच्या रूपाने एक नवीन खासदार बघायला भेटेल.
बोला तुम्ही, 2 मिनिटं बोला.
हा बोला ना.
वंचित बहुजन आघाडी नाशिक लोकसभा व दिंडोरी लोकसभा या दोन्ही लोकसभेचे उमेदवारी अर्ज आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष मोहन पवार, नाशिक महानगराचे महानगर प्रमुख अविनाशजी शिंदे, जिल्ह्याचे उपाध्यक्ष नितीनजी मोहिते, त्याचप्रमाणे वामनराव गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज सुपूर्द करण्यात आलेला आहे. वंचित बहुजन आघाडीचा सर्वे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर बहुजनांची हितासाठी, कामगारांच्या हितासाठी, वंचितांच्या हितासाठी जी लढाई जी सुरू केलेली आहे ती लढाई शिव फुले शाहू आंबेडकर या विचारांची महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी काम करत असताना खऱ्या अर्थानं गेल्या 10 वर्षाचा इतिहास जर नाशिकचा बघितला तर.
या शक्ती प्रदर्शन यात्रेत वंचित बहुजन आघाडी आणि छावा क्रांतीवीर सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिकच्या बीडी भालेकर मैदान इथून नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत वंचित बहुजन आघाडीच्या दोनही उमेदवारांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या दोनही उमेदवारांच्या विजयाचा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. Star 24 Fast News साठी विजय खडांगळे, नाशिक.